नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंची कोण करते कोंडी, दिल्ली दौरे वाढवण्याचं कारण काय काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यातील भाजप नेत्यांशी संबंध ताणले गेल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. काही दिवसांपासून शिंदे सातत्याने दिल्ली दौरे करत आहेत, मात्र त्यांच्या या दौऱ्यामुळे शिवसेनेची राजकीय प्रतिष्ठा कमी होत असल्याचा दबक्या आवाजात चर्चा आहे. शिंदे दिल्लीला गेले की पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बरोबरच त्यांचे फोटो प्रसिद्ध होतात. त्यांच्या या भेटीकडे दबावतंत्र म्हणून पाहिलं जात आहे. मात्र शिंदे यांच्या या रणनीतीला राज्यातील भाजपचे नेते जमत नसल्याचं दिसून येत आहे. सहा ऑगस्ट रोजी एकनाथ शिंदे आपल्या कुटुंबासह दिल्लीला गेले आणि त्यांनी मोदी शहांची भेट घेतली. पण त्यानंतर काही दिवसातच शिंदे गटाची रायगड व नाशिकच्या पालकमंत्रीपदाची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळली. त्यामुळे नाराज होऊन शिंदे गटातील मंत्री भरत गोगावले आणि दादासाहेब भुसे यांनी स्वातंत्र्य दिन सोहळ्यापासून दूर राहणे पसंत केले. रायगडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार आदिती तटकरे यांनी तर नाशिकमध्ये भाजपची गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण केलं. विशेष बाब म्हणजे पालकमंत्री पदासाठी गोगावले स्वतः दिल्लीला गेले होते, पण त्यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची भेट मिळाली नाही. एकनाथ शिंदे हे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काश्मीरमध्ये गेले होते. त्यांच्या या भूमिकेकडे अनेकांची नाराजगी म्हणून पाहिलं गेलं. शिंदे यांनी अलीकडे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीला सुद्धा हजेरी लावली नाही. आपल्या दिल्ली दौऱ्याबाबत शिंदे म्हणाले की संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असल्यानं मी अनेकदा दिल्लीला गेलो होतो. आमचा पक्ष भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा भाग असल्याचं विविध मुद्द्यावर चर्चा करावी लागते. तसेच महाराष्ट्रातील काही प्रश्नाबाबत भाजपच्या केंद्रीय नेत्यांबरोबर चर्चा करायचा आमचा प्रयत्न असतो. भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी मात्र एकनाथ शिंदे यांच्या या रणनीतीवर उघडपणे टीका केली. जेव्हा शिवसेनेला डावलं जातं असं शिंदे यांना वाटतंय तेव्हा ते दिल्लीत जाऊन भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाची भेट घेऊन स्वतःच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात असं ते म्हणाले. दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मात्र सांगितलं की एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असल्याने त्यांना दिल्ली दौऱ्यावर जाणं स्वाभाविकच आहे. दरम्यान गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. त्यानंतर मुख्यमंत्री पदाची सूत्र पुन्हा आपल्याच हाती येणार अशी शिंदेंना अपेक्षा होती. त्यासाठी भाजपाला त्यांनी सत्ता आणून दिल्याचं ठोस कारणही सांगितलं. पण भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांची ही मागणी फेटाळून लावत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. सरते शेवटी उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागल्याचं शिंदे यांची नाराजगी वाढली. त्या दरम्यान अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्यात समीकरण जुळल्याने शिंदेच्या अस्वस्थतेत आणखीच भर पडल्याचं सांगितलं जातं. एकीकडे एकनाथ शिंदे दिल्लीचे दौरे करत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीसही शांत बसले नाहीत. स्वातंत्र्य दिनानंतर लगेच त्यांनी शिंदेच्या बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात दहीहंडीचा कार्यक्रमाला हजेरी लावली. भाजपचे मंत्री गणेश नाईक यांनी तर ठाण्यात फक्त कमळ भाजपचं चिन्ह दिसेल असं जाहीरपणे सांगितलं. एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना नाईक म्हणाले की शिंदेंना मुख्यमंत्री पद लॉटरी लागल्यासारखं मिळालं होतं. एखादी व्यक्ती पद कसं मिळतं आणि ते टिकवतं कसं हे महत्वाचं आहे. शिंदे यांच्या बाबतीत ते शक्य झालं नाही. भाजपचे आमदार परिणय फुके यांनी तर आपण शिवसेनेचा बाप असल्याचं वादग्रस्त विधान केलं, ज्यामुळे शिंदे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी माफीनाम्याची मागणी केली. कोकणातही शिंदे गट आणि भाजप नेत्याची वर्चस्वाची लढाई सुरू आहे. भाजपचे मंत्री नितेश राणे आणि शिंदे गटाचे उदय सामंत यांच्यात सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्याच्या नियंत्रणावरून वाद सुरू होतात. या पार्श्वभूमीवर शिंदेचे नेते म्हणतात की अजित पवार हे शिंदे त्यांच्यापेक्षा मजबूत स्थितीत आहेत, कारण त्यांनी आपल्या पक्षाच्या वाचळगिरी मंत्र्यावरून शिस्तभंगाची कारवाई केली आहे. दुसरीकडे भाजपाच्या नेत्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे त्यांच्या पक्षातील वादग्रस्त नेत्यांवर कारवाई करायला घाबरत नाहीत, कारण पक्षात मोठी बंडखोरी होऊ शकते अशी भीती त्यांना आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांना जाणून बुजून लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप शिंदे गटातील काही नेत्यांनी केला आहे. शिवसेनेच्या एका खासदाराचं नाव न छापल्याच्या अटीवर सांगितलं की फक्त शिवसेनेच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप का होतात, भाजपाच्या मंत्र्यांचे गैरप्रकार विरोधक का उघड करत नाहीत? आमच्या पक्षातील मंत्र्यांना लक्ष्य करण्यासाठी महायुतीतील काही नेत्यांचं विरोधकांना माहिती पुरवतात असा आरोपही त्यांनी केला. दरम्यान भाजप व शिंदे यांच्या सेनेतील सुरू असलेला हा कथित वाद नेमकी कधी संपणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.